शिवसेना उबाठा गटाची जनसंवाद सभा चांगली पार पडल्याने शहरप्रमुख चंद्रकांत मैगुरे यांनी आभार मानले. काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची जनसंवाद सभा मिरजेत संपन्न झाली. तर या सभेला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी संबोधित केले. सांगली लोकसभा मतदारसंघावर कोणाचा उमेदवार जाहीर होईल याचे लक्ष संपूर्ण महाराष्ट्राकडे लागले होते. परंतु उद्धव ठाकरे यांनी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. त्यांना शहरप्रमुख चंद्रकांत मैगुरे यांनी शुभेच्छा देऊन ही सभा चांगल्या रीतीने पार पाडल्याने सर्व मिरजकर जनतेचे आणि जिल्ह्याचे आभार मानले आहेत.
काल पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांची जी सभा होणार होती, तसेच सांगली जिल्ह्यातून अनेक कार्यकर्ते या सभेसाठी आलेले होते. तसेच या सभेचं महत्त्व असं होतं की लोकसभेची जी उमेदवारी आहे ती उमेदवारी जाहीर होणार की उद्धव साहेब काय करणार ह्याचं सर्वांचं पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं, संपूर्ण महाविकास आघाडीचं लक्ष लागलं होतं. त्याचबरोबर ज्या ही सभा चंद्रहारदादा पाटील व उद्धवजी ठाकरे साहेब यांनी जनसंवाद सभेतून ही जाहीर करणार होते, म्हणून मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं व सर्व शिवसैनिकाच्या वतीनं त्यांचं जाहीर आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जी ही लोकसभेची उमेदवारी आहे चंद्रहार दादा पाटील यांची उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे जाहीर केलेली आहे त्यासाठी सर्व शिवसैनिकाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.